ऑफिसमधील कर्मचाऱ्याला एका गुंडाची पोरं मारतात. तुम्ही या शहराचे खासदार आहात, केंद्रीय मंत्री आहात, कायदा सुव्यवस्थेचे काय आता काय बोलू मी?
नाही, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला हे स्पष्ट करतो की गेले 2 दिवस मी पुण्यामध्ये नव्हतो आणि 2 दिवसापूर्वी हा सगळा प्रकार घडलाय. दुसरं, देवेंद्र जोग नावाचा जो आमचा कार्यकर्ता आहे, एकतर तो माझ्या ऑफिसमध्ये काम करत नाही, तो माझं सोशल मीडिया काही पाहत नाही. म्हणजे पहिलं हे क्लिअर करतो की तो माझ्या ऑफिसमध्ये कामाला नाही, पण तो आमचा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष तो पार्टीत काम करतो आणि कोथरूडमध्ये कुठेतरी एका चौकात जायला जागा मिळाली नाही, गाड्या होत्या, ट्रॅफिक होतं, म्हणून त्यांनी विचारणा केली, म्हणून त्याला बेदम मारहाण झाली. आणि जेव्हा मला हे समजलं, मी पोलिसांशी बोललोय. शेवटी देवेंद्र असो अथवा कुठलाही पुणेकर असो, माझ्या शहरात हे असं काही चालू मी देणार नाही. कोणी असलं तरी जर चुकी झाली असेल तर पोलिसांना सांगितलंय, जे काय 4 लोक होते त्यांना पकडलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. मला वाटतं काही लोकांना पकडले, पण मी गुजरात आणि दिल्लीच्या दौऱ्यावरती होतो, त्यामुळे काही लोकांना पकडले. पण माझी हीच भावना आहे, अगदी सुशिक्षित मुलगा, IT engineer, आणि कुठंतरी फक्त ट्रॅफिकमध्ये जागा नाही जायला म्हणून विचारणा केली म्हणून मारहाण होती. तर मी असं म्हणेन की देवेंद्र नाही, पुण्यातला माझ्या कुठल्याही भागातला जरी एखादा तरुण असा असेल, नागरिक असेल, तर त्यासाठी सुद्धा तीच कडक भूमिका पोलिसांनी घेतली पाहिजे आणि मी त्यासाठी कायम आग्रह राहील. आजही माझं तेच म्हणणं आहे की जे कोणी त्याच्यात समावेश ज्यांचा आहे, जे सहभागी होते, ते सगळ्यांना पोलिसांनी कुणालाही सोडू नये आणि अशा लोकांसाठी वाचवायला जर कोणी येत असेल तर त्यांनाही पोलिसांनी सोडू नये.
आणि ते जे टोळीचे जे रील्स आहेत आजही व्हायरल होतात. आयुक्तांनी इथं चार्ज घेतल्यानंतर त्यांची ओळख परेड केली, खूप वाहवा झाली, पण आजही ती टोळी त्यांचे रील्स व्हायरल करते आणि खंडणीची वसुलीचा प्रकार सुरू आहे.
पुणे पोलिसांनी खरं तर हे आत्मपरीक्षण आता केलं पाहिजे. पुण्यासारख्या शहरात, जसं तुम्ही आता मला प्रश्न विचारलात की रील्सचा विषय, पुणे शहरात सोशल मीडियावरती आपण अनेक जणांचे रील्स बघतोय, फोटो बघतो, काय काय बघतोय. मला असं वाटतं पुणे पोलिसांनी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. शहराची संस्कृती वेगळी आहे, माझ्या पुण्याचं नाव खराब झालं नाही पाहिजे, ही पोलिसांची जबाबदारी आहे. आता जर हे जर चालत राहिलं, शेवटी नवीन पिढीने काय घ्यायचं? आमच्या तरुण पिढीने, नवीन पिढीने हे घ्यायचं, हे रील्स बघायचे, याचं अनुकरण करायचं. त्यामुळे पोलीस आयुक्त असतील, सर्व पोलिसांना, सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझं हे सांगणं आहे की या शहरातलं हे सगळं ताबडतोब थांबलं पाहिजे.
नाही तर अन्यथा मग आमच्या पद्धतीने आम्ही काम करू.
कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत पुणे पोलीस कमी पडतात की गृहमंत्री कमी पडतात?
त्यांना 2 दिवसापूर्वी
नाही, मी तुम्हाला सांगतो की शेवटी गृहमंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी अत्यंत या कुठल्याही विषयात कुणाला हयगय करत नाहीत, ते ठाम असतात. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाहीत. कुठल्याही प्रकारामध्ये आजपर्यंत पाहिलं असेल तर त्वरित कारवाई, तत्परतेने कारवाई झालेली आपण अनेक उदाहरणं पाहिली. अगदी पुण्यातल्या पोर्शे प्रकरणापासून पुण्यातल्या अंमली पदार्थ विरोधात कारवाईच्या विषयात सुद्धा. त्यामुळे देवेंद्रजी अत्यंत, मला सुद्धा या विषयात फोन आला त्यांचा. त्यामुळे मला असं वाटतं की पोलीस आधी ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं पाहिजे ते आम्ही पाहतोय. त्यामुळे कुणीही सुटता कामा नये, जो कोणी असेल कुठेही शहरात कुठल्याही भागामध्ये पुणेकरांना आता त्रास नाही झाला पाहिजे. कोणी शेवटी मी म्हणालो तसं हा काही एका कार्यकर्त्याचा विषय नाही, ते सर्वसामान्य पुणेकरांचा विषय. आणि तुम्ही विचारलं तसं सोशल मीडियावरती जे चाललंय हे पुणे पोलीस का डोळे बंद करून बसलेत का? 10 वेळा सांगायचं त्यांना, आम्ही लोकप्रतिनिधी आम्ही तेच तेच किती वेळा सांगायचं. त्यामुळे पुणे पोलिसांनी सुद्धा मला असं वाटतं की याच्याकडे आता लक्ष दिलं पाहिजे.
पुण्याचे मालक कोण आहे?
हिंदी में, हिंदी में, हिंदी, हिंदी, हिंदी.
गजा मारणे आहे की पुणे पोलीस आहेत?
नाही, मला असं वाटतं बाकी काही विषय नाही.
कारण मिरवतात ते आम्ही पुण्याचे मालक म्हणून.
जो चुकतोय त्याला शासन झालं पाहिजे. पोलीस पोलिसांचं काम करते, पोलिसांनी योग्य काम करावं एवढीच मला त्यांची सांगतो मी.
गजा मारण्या टोळीवर प्रतिबंधात्मक कारवाई होय की नाही?
नाही नाही, मी सांगितलं 4 लोकांनी मारलं, मला कुठल्या नावाशी काही घेणं नाही. 4 लोकांनी मारलंय, त्या 4 लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. जे 4 लोक तिथं होते 4 लोकांना सोडायचं नाही एवढंच मी सांगितलंय. आणि हे इथं नाही, पुण्यात सुद्धा असं कुठं होतं नाही. निष्पाप माणूस, काही कारण नाही, रस्त्यात मारहाण चालते, तर हे चालू देणार नाही आम्ही.
अण्णा,
अण्णा, पोलिसांवरती मारहाण झाल्याचे प्रकरण एक दिवसापूर्वी,
पोलिसांनाही मारलं अण्णा, पोलिसांनाही मारलं आणि ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. हे सगळ्यात वाईट आहे.
कधी
परवा दिवशी रात्री पोलिसाला
परवा दिवशीची घटना आहे.
हे वेगळं आहे.
हा, हे वेगळे.
बेदम मारले
मग तर मला असं वाटतं पुणे पोलीस आयुक्तांनी आता खरंच याचा गंभीर विचार करावा. जर पुण्यातल्या पोलिसांवर सुद्धा हात उचलला जात असेल तर माझं पुणे पोलिसांना सूचना आहेत, आता मी कडक सूचना देतो त्यांना की हे आता चालू देणार नाही, मी तुम्हाला आत्ताच सांगतो.
आणि यापूर्वी अजितदादांनी सुद्धा आयुक्तांवर नाराजी व्यक्त केली होती. सातत्याने वरिष्ठ स्तरावरून, मंत्री स्तरावरून आदेश असताना कारवाई का होत नाही?
हे बघा, पुण्याचं नाव हे देशाच्या जगाच्या नकाशावरती एक वेगळ्या अर्थानं घेतलं जातं. एक सुसंस्कृत शहर, एक या ठिकाणी विद्येचं माहेरघर आणि एक विकसित शहर म्हणून त्या ठिकाणी या शहराचं नाव खराब करण्यासाठी म्हणून जे जे चुकीचं होईल ते कोणी सहन करणार नाही, त्याच्यावरती कारवाई केली जाईल. पोलीस आयुक्तांनी याच्यामध्ये खबरदारी घेतली पाहिजे.
आणि अमित शहाच्या दौऱ्याचे डिटेल्स,
अण्णा, हिंदी.
दौरा दौरा.
हिंदी में.
दौऱ्याचे डिटेल्स.
माननीय देशाचे गृहमंत्री हे आज पुण्यामध्ये या ठिकाणी पोहोचतायत. उद्या दिवसभरामध्ये त्यांचे अनेक कार्यक्रम आहेत. एक त्यांच्या गृह विभागाची एक विभागीय बैठक पुण्यामध्ये होती आहे. चार राज्याचे मुख्यमंत्री आणि तिथले सर्व संबंधित पोलीस अधिकारी, केंद्र सरकारमधले त्या खात्याचे काही अधिकारी यांच्याशी एकत्रित ही एक बैठक पुण्यामध्ये होती आहे. त्यानंतर आपल्या पुण्यातली जी बँक आहे, पुणे जनता सहकारी बँक, याचं 75वं वर्ष आहे. त्यानिमित्तानं सुद्धा एक कार्यक्रम होतो, त्याच्यातही माननीय अमितभाई सहभागी होत आहेत. आणि त्यानंतर एक राज्य शासनाचा कार्यक्रम आहे बालेवाडीला, प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांच्या संदर्भातला एक कार्यक्रम आहे, तिथे ते उपस्थित राहणार आहेत. असे 3 कार्यक्रम त्यांचे उद्या पुण्यामध्ये आहेत आणि मग ते उद्या संध्याकाळी परत जातील.
अण्णा, तुम्ही पुणे पोलिसांना आता खडसावलं, पण राहुल सोलापूरकरांचा जो व्हिडिओ आला होता शिवाजी महाराजांवरचा, तो व्हिडिओ पाहून आपले आयुक्तच म्हणाले की यात काही तथ्य नाही.
हे बघा, त्यावेळेस सुद्धा सगळ्यांची तीच भूमिका होती. चुकीचं असेल त्याला कोणी पाठीशी घालणार नाही. आयुक्तांनी तेही त्यावेळेस तपासलं पाहिजे. त्यावेळेस सुद्धा मी आजही सांगेल की जे जे चुकीचं आहे ते कुठलंही माफ केलं जाणार नाही. चुकीचंच वक्तव्य आहे, त्याचं कोणी समर्थन केलं त्यामुळे ते चुकीचंच आहे.
त्यांना सुरक्षा दिली जाते, त्याच्यावर आक्षेप आहे की त्यांच्या घरासमोर.
नाही, शेवटी काही गोष्टी ह्या कायदा सुव्यवस्थेप्रमाणे चालतील, पण कुठल्या चुकीच्या माणसाला सुरक्षा नाही देणार, चुकीच्या माणसाला दिली पण नाही पाहिजे. ते काम पोलिसांनी जे गुन्हा ज्यांनी केलाय, जो चुकीचा जो बोललाय, चुकीचा वागलाय, त्याला शासन झालं पाहिजे.
महापालिकेचा ढिसाळ कारभार समोर आलाय. TDS जे असतं आणि त्याच्यानंतर फॉर्म 16 भरायचे जे काम असतं ते एका कंत्राटदाराला देण्यात आलं होतं आणि त्यांनी स्वतःचा नंबर टाकून तिथले सगळे मेसेजेस आहे जे कर्मचाऱ्यांचे ते त्या माणसाला गेले होते जे कंत्राटदार होतं किंवा ज्या फर्मला ते दिलं होतं.
मी माहिती घेतो. मला आज मी प्रवासात होतो, मी पुण्यात आज आलोय, मी त्याची नक्की माहिती घेतो.
ठीक.
सर, गृहमंत्री का दौरा है. हॅलो, बाईट चुकीची.